कसे आहात मग? झालं सगळ्यांचं जेवण? व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. ज्यांना ऐकायचं आहे ते ऐका, शेवटपर्यंत ऐका, पण मधूनच सोडू नका, मधूनच सोडू नका, शेवटपर्यंत ऐका. ते काय म्हणते ते तरी ऐका. तुम्ही म्हणत असताना प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते शेवटपर्यंत ऐका, काय तर ते आहे का नाही ह्या व्हिडिओमध्ये. काय म्हणते, काय मला म्हणायचं आहे, त्याच्यामुळं पहिल्यांदा तुम्हाला सांगते की शेवटपर्यंत ऐका. आणि हा सत्य घटनावरचा व्हिडिओ. ह्याच्या आधी पण 2-3 व्हिडिओ सोडलेले, ते आता सोडायला लागले ते व्हिडिओ. तर आम्ही मंदिरात राहिलो काही दिवस माझा भाऊ आणि मी. आणि त्याच्यानंतर आम्हाला एक असेच एक कुणीतरी असं भेटलं आम्हाला दोघं, की बोलले, अरे पोरांनो तुम्ही इथंच झोपता, इथंच फिरता, मग तुम्ही चला आमच्या इकडे राहायला, आम्ही तुम्हाला सांभाळायला तयार आहे. तर कारण की काम करण्यासारखं म्हणजे असं भांडे घासण्यासारखं, असे माझे वय झालं होतं की मी भांडे घासू शकते, हाताखाली करू शकते. तर ते घेऊन चला म्हणले, एकदम आग्रहाने घेऊन गेले ते आम्हाला. जायचंच म्हणलं, माझ्या भावाला म्हणलं जायचं, पण तो पण कुठं मोठा होता हो, छोटाच होता तो पण, 1.5 वर्षाने मोठा फक्त माझ्यापेक्षा. जायचंच म्हणलं चला आपण इथं उपाशी बसायला तरी आपल्याला घर भेटन, आपल्याला घरात झोपायला जागा देते ना, जाऊया आपण. इथं आपल्याला कोणी जवळ उभा करीत नाही, खायला देतात पण घर घर नाहीत ना ते झोपायला आपल्याला, जाऊया म्हणलं आपण. आम्ही फैसलाच घेतला नाही, जायचं म्हणजे जायचंच. मग गेलो तर आम्ही गेलो तर तिथं ना नुसतं काम असायचं, आराम नसायचं. पण काम करायचं होतं आम्ही दोघं पण काम करायचं. काम कशासाठी करायचं? खायचं. पण त्यांनी ना खरंच काम करून घेतलं. काम तर हो का प्रत्येकाला काम करायचं असतं, पण लहान वय होतं ना, काम करण्याचं वय नसायचं. काम करून घेतलं, पण जेवण मात्र टायमाला द्यायचे ते आम्हाला. काही असं जेवायला टायमाला असायचं आम्हाला, काही चटणी भाकर काही पण सांभाळलं त्यांनी थोडे दिवस. मग माझ्या भावाच्या काय मनात आलं काय माहिती, मला म्हणला ताई तू इथं राहा, मी दुसरीकडे जातो आणि मग मला तिकडं पैसे भेटतात आणि मग मला इथं पैसे देत नाही तर तू इथं राहा. पण नाही जमलं आम्हाला तिथं राहायला. मी त्याला सोडून राहत नव्हते कधी. आजी आजोबाच्या नंतर तोच माझं सगळं होता. आई बाप भाऊ बहीण त्याच्या सगळंच नातं होतं सगळं मला. मला आवडत नव्हतं कोणा, तो दिसला नाही ना मला बेचैन व्हायचं मला, तोच पाहिजे असायचा मला. कुठं पण दिसला तर माझा भाऊ.
मग त्याला म्हणलं, नाही बाबा, मी तुला सोडून नाही राहत, मला पण तुझ्या सोबत यायचं. आणि तो एवढा लाड करायचा, छोटीच होते ना, लय लाड करायचा तो माझा. आणि मग त्याच्या पाठी लागून लागून परत आम्ही ज्या आहे त्याच ठेप्याला आलो, जिथं पहिलं राहत होतो ना तिथंच आलो. नाही, आपण इथं लहानाचं मोठं झालं, इथंच राहायचं बाबा, लोकांच्या इथं लय काम करायला लागतं. आणि त्याला खूप वाईट वाटायचं, माझी बहीण भांडे घासते. आणि त्या लोकांचं ना मोठा असा हे होतं, मोठं लय घरं होते त्यांचे, तेवढे घरं पुसायचे, म्हणजे भरपूरच फक्त खायासाठी खायासाठी. आणि द्यायचे महिन्यातून कधी 15 दिवसातून तेल बिल आणायला पैसे द्यायचे, डोक्याला तेल, कपड्याला, साबणाला कधीतरी पैसे द्यायचे. पण ते 10 रुपये 5 रुपये आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट असायची, खूप मोठी गोष्ट असायची 10-5 रुपये द्यायची. खूप आपुलकीने सांभाळून ठेवायचो होतो आम्ही ते. मागितलं ना त्यांना ते द्यायचे नाही असं नाही. हां, ताई म्हणायची मी त्यांना, ताई मला तेल पाहिजे, तर लगेच पैसे द्यायचे. दुकान जवळ असायचं, पण तुम्हाला सांगू, त्या दुकानात तेलासाठी जायचं, पण लक्ष कुठं जायचं, खाऊकडं लक्ष जायचं. पण ते 5च रुपये दिलेले होते ना. नाही नाही, खायला नाही घ्यायचं काय, अरे आपल्यापाशी 5, माझा भाऊ म्हणायचा. आणि दुकानात ना जवळ येऊ देत नसायचं दुकानाच्या, की दुकानाजवळ गेलं तर माझ्या बहिणीचं खायाकडे लक्ष जाईल, हां, गोळ्या बिस्किटाकडे लक्ष जाईल तिचं, मग तिला वाईट वाटत, पैसे नाहीत आपल्याकडे एवढं. तर लांबून नुसतं बघायचं, ते गोळ्या बिस्किटांना लांबून बघायचं नुसतं. एक 10-15 मिनटं बघत राहायचं त्याच्याकडे. आणि दुकानावरून येताना काय आणायचं, तेलच आणायचं फक्त, तेल आणि साबणच आणायचं. आणि ते असे मागितले की द्यायचे ते किती 10 किंवा 5 रुपये. पण पहिलं काय तेलाची बॉटल बिटल असं काही नव्हतं, सुट्टं तेल भेटायचं पहिलं. 10 रुपयाचं 5 रुपयाचं सुट्टं तेल भेटायचं. आणि निरमा भेटायचा सुट्टा 10-5 रुपयाचं. ते आणायसाठी दुकानाला जायचं. पण ते काय आम्हाला म्हणजे माझ्या भावाला ते आवडत नसायचं. त्याला काय काय काम नसायचं एवढं, पण मला लय काम द्यायचे ते लोक, त्याला आवडत नसायचं. माझी ताई काम करते म्हणायचं, लय काम करते. मग त्यांना आम्ही सांगितलं आम्हाला आमच्या घरी जायचे, पण आम्ही कुठं गेलतो ना हे आम्हालाच माहीत नव्हतं. कुठं गेलो होतो तर आम्ही दोघंजण कोणत्या गावात गेलो होतो ते माहीत नव्हतं. तर त्यांना आम्ही ना एक 15 दिवस सांगितलं. एक कसं असतं, एकदा मन उडालं की उडालं, कुठं आपल्याला इथं नाही राहायचं म्हणलं की मग ते काम पण करू वाटत नाही.
नाही राहायचं म्हणलं, आम्हाला जायचं आहे आमच्या गावाला. तर तिथून यायचं माहीत नव्हतं, त्या गावाहून आमच्या गावाला यायचं माहीत नव्हतं. मग ते लोक काय आम्हाला सोडायला तयार नाहीत. मग नंतर नंतर दम द्यायला लागले, नाही नाही, तुम्हाला राहावं लागेल इथंच, आमच्याकडे वेळ नाही तुम्हाला सोडायला तिकडं. मग आम्ही काय केलं, संध्याकाळच्या टायमाला ज्या गोठ्यात झोपायचंच ना, आम्हाला गोठ्यात त्यांनी हातरून पांघरून दिलं होतं, ज्या गोठ्यात झोपायचंच ना त्या दिवशी आम्ही झोपलो नाही दोघंजण. म्हणलं आपण काय करू, रात्रीचंच निघून जाऊया दादा म्हणलं. रात्रीचंच आम्ही तिथून विचारत विचारत आमच्या गावाला आलो 2 दिवसाच्या नंतर. कुठंतरी असं घर दिसलं तर तिथं थांबायचं, जेवण मागायचं, पाणी प्यायचं आणि आमच्या गावाला आलो. कसं असतं, आपलं गाव ते आपलं असतं ना, मग तिथं मोठी व्यक्ती येऊ नाही तर छोटी येऊ, गाव आपलं ते आपलं असतं ना. मग तिथं आलो, मग आम्हाला थोडं थोडं काम माहीत पडायला लागलं ना, मग तिथं येऊन काम करायला लागलो आम्ही. चांगलं कामाला जायला लागलो तर दोघं. मग दुसऱ्या बायांना जास्त पगार असला तर आम्हाला अर्धा पगार द्यायची, पण तेवढ्यातच आम्हाला खुश राहायचं होतं आम्ही तेवढ्या अर्ध्या पगारातच. मग कळता कळता आम्हाला कळायला लागलं, मग पैशा पाणी हातात यायला लागल्याच्या नंतर मग आम्ही राहायला लागलो व्यवस्थित. पैसा पाणी हातात आल्याच्या नंतर व्यवस्थित राहायला लागलो, कपडे घ्यायचो स्वतःला, स्वतःला लय सांभाळायचं होतं आम्ही दोघं एकामेकाला खूप सांभाळायचो. म्हणजे तो मला सांभाळायचा आणि मी त्याला सांभाळायचं. याच्या पुढचा नंतर व्हिडिओ बनवते मी. आता जेवायचा टाईम झाला आहे, पोरं आवाज द्यायला लागला. उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेन तुम्हाला.